हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पायनॅपलचा शिरा. चला तर मग बघूया.
मी पायनॅपल शिऱ्यासाठी घेतलेला आहे. इथे एक वाटी पायनॅपल कट करून घेतलेलं आहे, साजूक तूप, एक वाटी साखर, बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी, 10-12 काड्या केशर घेतलेले आहे, काजू आणि मनुके, वेलची पावडर आणि इथे पायनॅपल एसेन्स घेतलेलं आहे. इथे केशरमध्ये पाणी घालून घेणार आहे. 10-15 मिनटं भिजून देणार आहे त्याला. इथे कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी तूप घालून घेणार आहे. तूप छान असं वितळलं आहे, त्यामध्ये मनुके आणि काजू तळून घेणार आहेत. त्याच्यात काजू आणि बदाम तुपामध्ये परतून घेतलेले आहे, तर ते आता काढून घेऊया आपण. आता तुपामध्ये एक वाटी रवा घेतलेला तो भाजून घ्यायचा आहे मस्त. रवा मस्त असं छान परतून घेतलेला आहे. आता हा काढून घेऊया आपण रवा. आता कढईमध्ये टाकणार आहे एक वाटी पायनॅपल घेतलेलं ते घालून घेणार आहे त्याच्यात, एक वाटी साखर, ते पण छान असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता इथे साखर वितळलेली आहे. याच्यात टाकून घेणार आहे केशर भिजवलेलं आहे ते पाणी घालून घेणार आहे याच्यात. आणि इथे 2 वाटी पाणी बसेल असं अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. झाकण ठेवणार आहे, याला मस्त अशी उकळी येऊ देणार आहे. झाकण काढून घेऊया. बघा किती छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये इथे घालणार आहे काजू आणि मनुके. वेलची पावडर आणि एसेन्स. आणि रवा भाजून घेतलेला आहे तो घालून घेणार आहे त्याच्यात.
बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. तर याच्यावर झाकण ठेवून घेऊया 5-7 मिनिटासाठी. इथे झाकण काढून घेऊया आपण. बघा किती छान असा शिरा तयार झालेला आहे पायनॅपलचा.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.